हॅलो फ्रेंड, स्वाती कलाकुसरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
यामध्ये मी माझं हँडमेड मंगळसूत्राचं कलेक्शन दाखवत आहे. जवळजवळ चारशे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यापैकी थोडेसे व्हिडिओ घेऊयात. तर इथे मी जे मंगळसूत्र बनवलेलं आहे हे पट्टी मंगळसूत्र आहे आणि हँडमेड आहे. खूप सुंदर असे हे मंगळसूत्र वाटते. याची डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप युनिक अशी आहे आणि खूप सुंदर अशी ही घातल्यानंतर पण दिसते. त्यामधलं आता तुम्ही बघू शकता हे मोठं मंगळसूत्र आहे आणि ट्रेडिशनल असं फॅन्सी असं मंगळसूत्र आहे. हे पण लॉंग आहे आणि दिसायला खूप सुंदर असं दिसतं. काठापदराच्या साडीवर याचा लुक खूपच छान दिसतो. आता इथे जे मंगळसूत्र बनवलेलं आहे हे ऑक्साईड ऑक्सिडाइज मंगळसूत्र आहे आणि सिल्वर मंगळसूत्र पण याला म्हणू शकतो. खूप सुंदर असं हे मंगळसूत्र दिसत आहे आणि घातल्यानंतर खूप छान असं वाटतं. आणि सिल्वर पेंडंट मंगळसूत्र हे खूप सुंदर असं दिसतं, बघू शकता लॉंग आहे आणि कोणत्याही साडीवर मॅच होतं. खूप सुंदर असं दिसत आहे, लुक बघू शकता छान आहे. पॉलिशचे मणी वापरलेले आहेत, सुंदर आहेत. हे आपण डेली यूजसाठी मंगळसूत्र बनवलेलं आहे. आता इथे जे मंगळसूत्र आहे हे बघू शकता, जिजामाता मंगळसूत्र, याला आपण चंद्रकोर मंगळसूत्र सुद्धा म्हणू शकतो. खूप सुंदर असं हे मंगळसूत्र दिसतं. याला मल्हार मंगळसूत्र पण म्हणतात. खूप ट्रेडिशनल अशी ज्वेलरी आहे आणि महाराष्ट्राची फेमस अशी ही ज्वेलरी आहे. खूप सुंदर अशी दिसते. मराठमोळ्या लुकमध्ये हे मंगळसूत्र एकदम अप्रतिम असं दिसतं आणि हँडमेड आहे. यूट्यूबवर जवळजवळ माझे चारशेच्या वर व्हिडिओ आहेत, हे सर्व हँडमेड आहेत. तुम्ही माझ्या या चॅनलमध्ये हे सगळे व्हिडिओ याचे पाहू शकता. या पेंडंटच्या खूप साऱ्या अशा आपण डिझाईन बनवलेल्या आहेत. या पेंडंटमध्ये तुम्ही बघू शकता, हे पण डिझाईन खूप छान आहे आणि भरपूर असे आपण जिजामाता पेंडंटचे मंगळसूत्र बनवलेले आहेत. बघू शकता याचा लुक खूप ट्रेडिशनल दिसत आहे आणि छान वाटत आहे. इथे जे मंगळसूत्र बनवलेले आहे हे डेली यूजसाठी मी बनवलेलं आहे आणि बघू शकता खूप छान असं दिसत आहे. सिंपल आहे आणि कोणत्याही साडीवर आपण ड्रेसवर पण हे मंगळसूत्र घालू शकतो. मंगळसूत्र आहे हे जान्हवी मंगळसूत्र आहे आणि मला खूप आवडतं जान्हवी मंगळसूत्र. आपण माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये जवळजवळ खूपच बनवलेले आहेत आणि होणार सून मी त्या घरची या मालिकेमुळे हे खूप ट्रेंडमध्ये आले होते आणि याच्या खूप साऱ्या डिझाईन आपण माझ्या या चॅनलमध्ये बघू शकता. सर्वचे सर्व हँडमेड आहेत.
आता हे जे मंगळसूत्र आहे तुम्ही बघू शकता, इथे आपण मंगळसूत्र तर नाही म्हणू शकत कारण हे मी ठुशी बनवलेली आहे. बघू शकता गोल्डन ठुशी आहे आणि कोणत्याही लुकवर ही ठुशी खूप सुंदर दिसते. बघू शकता मुलींनी जरी घातली तरी छान वाटते आणि खूप सोप्या प्रकारे ही कशी बनवायची ते मी तुम्हाला माझ्या या चॅनलमध्ये सांगितलेलं आहे. इथे हा कुंदन सेट मी बनवलेला आहे. याला फक्त मागे चैन लावले की हे पूर्ण कुंदन सेट तयार होतो आणि हा हँडमेड आहे. हा कसा बनवायचा ते मी तुम्हाला माझ्या या चॅनलमध्ये सांगितलेलं आहे. आता इथे मी जे कुंदन सेट बनवलेला आहे हा माझ्या सगळ्यात जास्त आवडता कुंदन सेट आहे आणि मला हा कुंदन सेट खूप आवडतो. हँडमेड आहे, कसा बनवायचा ते मी तुम्हाला माझ्या या चॅनलमध्ये सांगितलेलं आहे. या कुंदनमध्ये तुम्ही बघू शकता खूप शाईन आहे आणि इथे आपण जे पर्ल वापरलेले आहेत ते पण खूप छान आहेत, छोटे आहेत पण सगळ्यात जास्त मला हे कुंदन सेट आवडतात आणि हा सगळ्यात जास्त आवडता कुंदन सेट आहे. बघू शकता सुंदर असा दिसत आहे आणि लहान मुलींना पण खूप छान वाटतो. बघू शकता फंक्शनमध्ये सुद्धा हे कुंदन सेट आपण घालू शकतो. खूप सारे कुंदन सेट बनवलेले आहेत. जवळजवळ यूट्यूबवर माझे चारशेच्या वर हँडमेड मंगळसूत्र बनवलेला आहे आणि हा कसा बनवायचा याचा पण व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. खूप सोप्या प्रकारे हा मी कंबरपट्टा बनवलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की इथे आपण हा पण कुंदन सेट बनवलेला आहे. इकडे आपण बघू शकता खूप सुंदर असा हा जो मंगळसूत्राचाच प्रकार आहे, खूप सुंदर असा दिसतो आणि इथे मोठा जो पर्ल वापरलेला आहे खूप छान असा दिसतो. इथे तुम्ही बघू शकता की हे जे मंगळसूत्र आहे हे हँडमेड आहे आणि खूप फॅन्सी असं हे मंगळसूत्र आहे. याचा व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की इथे मी तन्मणी नेकलेस बनवलेला आहे आणि खूप सुंदर असा हा तन्मणी सेट दिसत आहे. खूप सारे कुंदन सेट बनवलेले आहेत, तन्मणी पण खूप बनवलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता की हे मंगळसूत्र मला खूप आवडतं. त्यामधलं हे गहू बीड्स मंगळसूत्र आहे, हे पण खूप लॉंग आहे आणि खूप छान अशी याची डिझाईन दिसते, खूप छान असं हे वाटतं. बघू शकता की इथे आपण गहू बीड्सचं लॉंग असं मंगळसूत्र बनवलेलं आहे आणि खूप असं ट्रेडिशनल असे हे सूत्र बनवलेलं आहे. खूप सारे जान्हवी मंगळसूत्र आपण बनवलेले आहेत, त्यामधलं हे पण आहे आणि हे सिंपल असं मंगळसूत्र आहे. मी डेली यूजसाठी हे यूज करीत असते. मला कधी कधी हे मंगळसूत्र घालायला खूप आवडतं.
आणि गोल्डन ठुशी बघू शकता, खूप छान दिसते. ही आपण ओपन करून इथे दाखवलेली आहे. तर बघू शकता खूप सुंदर आणि खाली जे पर्ल आहेत ते तर खूप छान दिसतात. आता ही मंगळसूत्राची डिझाईन तुम्ही बघू शकता. हे माझं सोन्याचं मंगळसूत्र आहे आणि मी कधी कधी हे मंगळसूत्र घालत असते. मला हे मंगळसूत्र खूप आवडतं. बघू शकता सिंपल अशी ही डिझाईन आहे आणि खूप सोप्या प्रकारे ही कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इथे आपण गहू बीट्सचं लॉंग मंगळसूत्र तुम्ही बघू शकता, खूप छान असं दिसतं, ट्रेडिशनल आहे आणि लॉंग कोणत्याही साडीवर मॅच होणार आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीनही माझे हँडमेड मंगळसूत्राचं कलेक्शन बघणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यासाठी आपण इथे थांबत आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये यापेक्षाही छान छान आपण मंगळसूत्र बघणार आहोत. जवळजवळ चारशेच्या वर हँडमेड मंगळसूत्र बनवलेले आहेत. माझं दुसरं पण चॅनल आहे fondant and ice cake Swati Chavan, त्यामध्ये मी पैठणी साडी केक, रणगाडा केक असे.